नमस्कार रसिक श्रोते हो, मी शीतल जोशी. सुप्रसिद्ध आणि पुरस्कार विजेत्या लेखिका डॉक्टर छाया महाजन यांचा एक लेख मी सादर करते आहे. लेखाचं नाव आहे ढग. ऐकूया लेख ढग. मैत्रिणीकडे बसलेली असताना तिचा भाचा घाईघाईने आत आला. पाच साडेपाच वर्षांच्या त्या गोंडस पोराने तिचा हात पकडला, ओढायला लागला. मासी बाहेर चल, बाहेर चल, बघ गणपती आलाय. मला वाटलं बहुधा हत्तीला घेऊन माहूत आलाय. तिलाही कळेना. गप्पात खंड नको म्हणून ती म्हणाली, तू बघ जा, आईला ने. तो ऐकेच ना. गणपती आलायचा घोषा चालूच ठेवला. शेवटी आम्ही त्याच्या मागे धावत गेलो. त्यांनी आम्हाला बाजूच्या मोठ्या गॅलरीत नेलं. आम्ही खाली पाहू लागलो. गणपतीचा पत्ता नाही. त्याच्या उत्सुक चेहऱ्याकडे पाहिलं. आनंदाने तो आकाशाकडे हात दाखवत म्हणत होता, ती बघ सोंड, तो बघ डोळा, हातात मोदक आहे आणि तो बघ खाली उंदीर पण आहे ना. तू लवकर नाही आलीस, आता त्याचा कान निघून गेलाय आणि तोंड पण वितळलंय. तो दाखवत असलेला ढग खरोखरी गणपतीच दिसत होता. किती मजेशीर गोष्ट आहे. आपण लहानपणी हा खेळ खेळलोय. खेड्यात लाईट नसायचे. रात्रीची जेवणं करून गच्चीवर जायचं. मग ढग आणि चांदण्यांचेच खेळ. कधीकधी प्राण्यांपासून माणसांपर्यंत ते देव आणि राक्षसांपर्यंतचे आकार ढगांमधून तयार व्हायचे आणि बघता बघता बदलायचे. जेवायला बसलेल्या ब्राह्मणाची शेंडी लांबायची, कधी हनुमानाची गदा वाऱ्याने हलायची, कधी सशाचे कान जायचे, डोळा वाढून मोठा व्हायचा. कितीतरी गमतीच्या गोष्टी चालायच्या. आम्ही मुलं खिदळायला विषय शोधत राहायचो. आगगाडीची चित्र काढायला लागलो. रेषा वळवत राहण्यापेक्षा चौकोनांचे कोन जमायचे. इंजिनांच्या डोक्यावर काळा ढग लांबत गेलेला दिसायचा. तेव्हाच खरी आगगाडी तयार व्हायची. त्या ढगांशिवाय आगगाडीची कल्पना आजही करू शकत नाही. ट्राम आल्या किंवा विजेवर चालणाऱ्या लोकल, इंजिनावरचा ढग हीच तिची ओळख. आणि मग आला वर्ड्सवर्थच्या डॅफोडिल कवितेतला ढग. एकटा, मनस्वी आणि छंदिष्ट, दऱ्याखोऱ्यांवरून मनमुक्त वाहणारा, आळसाने थांबत थपकत चालणारा, स्वातंत्र्याचे झेंडे फडकवत चालणारा. म्हणून कालिदासाने त्याला दूतच करून टाकलं. टेलिकम्युनिकेशन नसलेल्या जगातल्या कालिदासाला टेलिफोनचा शोध लावणाऱ्या ग्रॅहम बेलचीच उपमा द्यायला पाहिजे.
विरहाच्या विराण्या ऐकून घेऊन जाणारा मेघ कालिदासाने अजरामर केला. दुःखाने जड झालेला तो ढग ऐकलेलं ऐकवायला वाकला होता का? तसं वाकून जमिनीवर झुकलेले ढग पावसाळ्यातला अत्यंत आनंदाचा दृश्य सोहळा. मी अशा ढगांना नेहमी गर्भजड म्हणते. एखाद्या गरोदर स्त्रीसारखे सजल तशाच मंद चालीने ते वाहतात. कधी सूर्याला झाकून नुसतेच थांबतात. शेतकरी आशाळभूत नजर लावून बसतात. आय चिंग नावाचा कवी म्हणतो तसं आपल्याला माहिती असतं की पाऊस पडणार आहे, पण आपण तशी अपेक्षा करू नये, निसर्गात हस्तक्षेप करू नये. त्याची वेळ पूर्ण झाली की पाऊस येणारच, तोवर दम धरायला हवा. वाटतं हा ढग आपल्याला धीर धरायला सांगतोय. मग कदाचित तो मनमुक्तही असेल त्या कवितेसारखा. बरसात का बादल तो दीवाना क्या जाने, किस राह पे चलना है, किस छत को भिगोना है. हेच ढग वादळात रौद्र रूप धरतात. आकाशात विजेच्या झळाळात सैरावैरा पळतात. नुसतेच नाही, गर्जनेसह ढुम ढडाम ढुम आवाज करत. उपनिषदात त्याचीही सकारात्मक गोष्ट होते. प्रजापतीने देव, दानव आणि माणसाला ज्ञानदान पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रश्न विचारल्यावर त्यांनी उत्तर दिलं, ढडाम ढनाम ढ्याव म्हणजे आत्मसंयम, औदार्य आणि दया. तिथे वादळी ढगांनी ते ग्रहण केलं आणि वादळात त्याचं पुनरुच्चारण चालू ठेवलं. एकलव्यासारखं ज्ञानच चोरून नेलं. तो निळा सावळा गर्भजड ढग हे गर्भजल फार काळ वाहू शकत नाही. तो रंग त्याला आवडत नसल्यासारखा. त्याला रंगांची ओढ. भल्या पहाटेला लाल केशरी रंगांचे उबदार सूर्य पांघरून घ्यायचा. संध्येला लाल, नारिंगी, पिवळा, सोनेरी जमतील तेवढ्या रंगांची रंगपंचमी खेळायची. चंद्र सूर्याशी लपंडावाचे खेळ खेळायचा. त्यांचे चंदेरी रुपेरी कलाबूत असे काही स्वतःवर माळून घ्यायचे की मानवाला सिल्व्हर लायनिंगने अर्थात रुपेरी कडांनी आशावाद मिळूनच गेला पाहिजे. कित्येकदा निळ्या आकाशात फिक्क्या जांभळ्या रंगाचे ढग मी इंग्लंडला असताना पाहिलेत. समुद्रकिनाऱ्यावर जाण्याचा मोह अशावेळी आवरला नाही आणि लायलॅक फिक्या चमकत्या जांभळ्या रंगांचे आकाश आणि पाण्यावरचा विस्तार पाहताना एखाद्या चित्रकाराने त्याच्या प्रचंड मोठ्या कॅनव्हासवर ही पार्श्वभूमी काढावी तसं वाटलं. त्यावर आता कोणतेही चित्र अवतरण्याची गरजच नसे. पण अशा चित्रात किंवा चंद्रावरच्या सशासारख्या कल्पनेत रमू देईल तर तो माणूस कसला?
या सगळ्या ढगांवर मात करेल असा ढग आम्ही निर्माण केला. हिरोशिमावर बॉम्ब पडल्यावर कितीतरी लोकांसह आकाशाकडे झेपावलेला आणि त्यानंतर अशा ढगांची आपल्याला सवय केली अतिरेकी संघटनांनी. या ढगातही देवदानवांचे खेळ सुरू झालेत, निसर्ग आणि माणसांचे. धन्यवाद.